Lokseva News 24 तास विशेष बातमी. धुळे शिंदखेडा कन्नड दिनांक 1 ऑक्टोबर 2025. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने धुळे, शिंदखेडा आणि कन्नड तालुक्यात भव्य सत्यशोधक उलगुलान मोर्चे काढण्यात आले. या मोर्चांमध्ये शेतकरी, आदिवासी समाजबांधव, कष्टकरी, महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मोर्चामध्ये शेतकरी व आदिवासींच्या जिव्हाळ्याच्या 52 मागण्यांबाबत ठामपणे भूमिका मांडण्यात आली. त्यात प्रमुख मागण्या अशा होत्या: सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, आदिवासींच्या आरक्षणात धनगर, बंजारासह कोणत्याही जातीला समाविष्ट करू नये, वनहक्क कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करून कास्त असलेल्या वन जमिनींचे 7/12 उतारे द्यावेत. या मागण्यांबाबत प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. चर्चेत स्थानिक प्रश्न तातडीने सोडवण्याचे लेखी आश्वासन प्रशासनाने दिले. तसेच राज्यस्तरीय व केंद्रस्तरीय मागण्यांबाबत पाठपुरावा करण्याचे आश्वासनही प्रशासनाकडून देण्यात आले. नेतृत्व. धुळे येथे मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड RT Gavit व कॉम्रेड रतन सोनवणे यांनी केले. शिंदखेडा येथे कॉम्रेड अशफाक कुरेशी, कॉम्रेड रणजित गावित व कॉम्रेड पावबा यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा पार पडला. कन्नड येथे कॉम्रेड किशोर ढमाले, कॉम्रेड सुरेश मोरे व कॉम्रेड रतन मध्ये रावजी पथवे यांनी नेतृत्व केले. मोर्चादरम्यान शेतकरी कष्टकरी जिंदाबाद, ओला दुष्काळ जाहीर करा, आदिवासी आरक्षण वाचवा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. सत्यशोधक शेतकरी सभेच्या या उलगुलान मोर्चाला शेतकरी, आदिवासी व कष्टकरी वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळे प्रशासनावर तातडीने कारवाई करण्यासाठी दबाव निर्माण झाला आहे. Lokseva News 24 तास प्रतिनिधी.